सन्मान न्यायाधीश मोदय हो पनवेल शहरामधल्या राज्य परिवहन मंडळाचं जे बस आगार आहे या बस आगाराच दोन हजार अठरा साली शुभारंभ करण्यात आला डिओटी बेसिस वरती असलेलं हे बस पोर्ट हे बऱ्याच जणांच्या साठी त्याच काम पूर्ण होणं आवश्यक असताना देखील वेगवेगळ्या पद्धतीची वेगन सातत्याने कामामध्ये येत आहेत आणि कंत्राटदारानं अजूनही या कामाला सुरुवात केलेली नाही त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत प्रवाशांना वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणींना सामोरं जावं लागतंय आणि पाठपुरावा करून देखी देखील यात फरक पडत नाही या संदर्भामध्ये परिवहन मंत्र्यांनी या संदर्भामध्ये या आजाराला भेट दिली संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश केले पण अजूनही कामाला सुरुवात झालेली नाही म्हणून या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या कामाचं तातडीनं काम हे काम सुरू झालं पाहिजे यासाठी शासनाचं लक्ष देतो धन्यवाद